नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. तर ह्या का माझी आई आली, आई आलेली, आईला गाणं म्हणायला लावणार आहे. बघा की मन म्हणलं तर नगं म्हणते, मन म्हणलं गाणं म्हणावं लागतं एखादं गाणं. तर आईला गाणं म्हणायला होते. दाजी बी बसले तर मिरच्या निसायला, मी बी मिरच्या निसते. दाजी आई तिला चहा करते म्हणलं, आधी गाणं म्हण बघू म्हणते का. चला आता म्हणे बाय गाणं एक चांगलं म्हण, कोणचं बी म्हण, आंबाबाईचं म्हण.
उदकार गाजरचं
म्हण की तुझ्या मनावर कसं म्हणायचं ते, आपल्या आपल्या मनावर म्हणावं लागतं गाणं.
आई राजा उदे उदे
सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय म्हणा.
छंद तुझा लागला आंबाबाई नाद तुझा लागला, छंद तुझा लागला आंबाबाई नाद तुझा लागला. पिवळा पितांबर आंबा पिवळा पितांबर, पिवळा पितांबर
आंबा पिवळा पितांबर,
पालखीच्या दांडेवर बाळराम अंबाच्या मांडीवर, पालखीच्या दांड्यावर बाळराम अंबाच्या मांडीवर.
छंद तुझा लागला गे आंबा मला नाद तुझा लागला, छंद तुझा लागला गे
आंबाबाई नाद तुझा लागला. जरायाची चोळे आंबा जरायाची चोळे, जरायाची चोळे आंबा जरायाची चोळे, कशा निवली झाले राती बाई पालखीला बाई दिले.
हे कशा नवली झाले रात्री बाई
पालखीला बाई दिले.
अग चंद तुझा लागला आणि आंबा मला नाद तुझा लागला, चंद तुझा लागला
आंबाबाई नाद
तुझा लागला.
रतनाचा चुडा आंबा रतनाचा
चोडा,
रतनाचा चुडा आंबा रतनाचा चोडा, कशाने तडकला रातीबाई झांजाचा भार पडला, कशाने तडकला रातीबाई झांजाचा भार पडला.
छंद तुझा लागला गे आंबा मला नाद
तुझा लागला, छंद तुझा लागला आंबाबाई नाद तुझा लागला.
गे
सवाखंडी उद आंबा सवाखंडी उदा.
सवा खंडी
उद आंबा सवाखंडी उदा. कैलाशी दूर गेला राजा भाऊ आराधी गुरु केला. कैलाशी दूर गेला राजा भाऊ आराधी गुरु केला. चंदा तुझा लागला अंबाबाई नाद तुझा लागला. चंदा तुझा लागला अंबाबाई नाद तुझा लागला.
जयश्री दुधाच पिशवी आणाय गेले, कशी येणार बाई अजून?
येईल की आता.
हो का, दुधाची पिशवी आणली, आता चहा करते.
आधी आईला गाणं म्हणायला लावलं आणि आता चहा करते म्हणते.
आ?
आधी गाणं म्हणायला लावलं आईला आणि आता म्हणते चहा करते.
आता करते, 5 मिनिटात करते. हो थांबा, आले चहा कर.
आणला का चहा?
आणला की चहा. आता तुम्ही बोलता वासा वासा. हो का, चहा आणला बघ. या चहा प्यायला. पाणी प्यायचं का दाजी तुम्हाला?
पाणी द्या थोडं.
धरा. हो काय, चहा घ्या दाजी तुम्हाला. हे घ्या तुम्हाला. हो काय, पाणी घ्या आधी इथं ठेवलेलं.
पाणी घेतो.
लय बोलता वासा वासा.